नरकातला स्वर्ग स्वर्गातला नरक हे नरक बघण्याची वेळ आली नसते त्यामुळे बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांनाच अशा प्रकारचं हे सगळं बघण्याची वेळ आलेली आहे की उठसूट मोदीजी आणि अमित भाई यांच्यावर टीका करण्याचं जे काही काम लो ता ता लोक करत आहेत त्यामुळे त्यांचं पाप झाकलं जाणार कारण त्यांनी पाप केलेलं आहे आता काय त्यांच्याबद्दल बोलायचं आहे आता तो धन्यवाद पदाधिकारी लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये सामील होत आहेत शिवसेना शिवसेनेमध्ये प्रवेश आहेत कारण त्यांना विश्वास आहे की शिवसेना ही संघटना फक्त निवडणुकापुरतं काम करत नाही निवडणुका असू द्या नसू द्या शिवसेनेचं काम कायम चालू असतं आणि एखादी आपत्ती संकट आलं की सगळ्यात आधी धावून जातो तो शिवसैनिक आणि त्यामुळेच लोकांचा विश्वास आहे की शिवसेना लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही राबवते आहे विकासालाही चालना देते आहे महाराष्ट्रही पुढं आहे आणि त्यामुळे लोकांना एक विश्वास आहे शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि एक कॉन्फिडन्स जो लोकांमध्ये आहे आणि अडीच वर्षात जे महायुती सरकारने केलेलं काम आणि त्याच्यानंतर आता हे जे या तीन चार महिन्यामध्ये सुरू असलेलं काम हे लोकाभिमुख काम आहे आणि म्हणून लोक विश्वास ठेवून येत आहेत मी त्यांचं स्वागत करतोय आणि हे सर्व आल्यामुळे त्या भागातल्या विकासाला चालना मिळेल तिथं शिवसेना अधिक मजबूत होईल आणि शिवसेना त्यांच्या विधानसभा स्थान स्वराज्य संस्थान हर रोज आ, हर दिन शिवसेना में महाराष्ट्र से भी और महाराष्ट्र से बाहर से भी लोग यहाँ पर आते हैं शिवसेना में शामिल होते हैं कई अन्य पार्टी जो है उनके लोग यहाँ आते एक विश्वास दिलाते हैं क्योंकि उनको भरोसा है कि शिवसेना काम करने वाली पार्टी है तकलीफ में संकट में पीछे खड़े रहने वाली पार्टी है कुछ भी आपदा हो संकट हो तो शिवसेना शिव सैनिक पहले साहब ठाकरे जी के शिवसेना करती है और इसलिए शिवसेना एक संगठन है और बाला साहब ठाकरे जी के विचार धर्मवीर आनंद जी के हिसाब के विचार को आगे बढ़ाने का काम का अस्सी का ये समाज कारण बीस है वो आगे बढ़ाने का काम हमारे कार्यकर्ता करते हैं और इसीलिए एक भरोसे के साथ तो हजारों लाखों की संख्या में कार्यकर्ता पदाधिकारी लोक प्रतिनिधि यहाँ पर शिवसेना में शामिल हो रहे इससे शिवसेना पार्टी मजबूत हो रही है और जो जहाँ से लोग आते हैं वहाँ का विकास भी होगा वहाँ के लोगों को न्याय भी मिलेगा अभी कौन से पार्टी से आपने देखा ना सब पार्टी आए हमारे जो महायुति के पार्टी है उसमें से हम एक दूसरे के पार्टी में नहीं लेते लेकिन बाकी जो अन्य पार्टी है वो सब पार्टी में से लोग यहाँ पर अभी सब लोग आते हैं काम करते हैं महानगर पालिका पर की अरे मेरी शिंदे साहब की स्ट्राइक नहीं महायुति की स्ट्राइक होगी जैसे विधानसभा में महायुति का स्ट्राइक हो गया कि जितना कि लैंडस्लाइड मैंडेट हो गए क्योंकि ढाई साल में हमारे महायुति सरकार ने इतना काम किया इतना डेवलपमेंट को आगे बढ़ाया है जो पहले महाविकास आघाड़ी सरकार ने जो डेवलपमेंट रुकाया था स्पीड ब्रेकर डाले थे स्टे दिया था तभी स्थगित ही सरकार था अभी हमारा प्रगति सरकार है समृद्धि सरकार है इसलिए जो काम किया है उसके वजह से इस विधानसभा चुनाव में भारी जो जीत है हमारे महायुति को मिली है और इसी के वजह से सब लोग आ रहे हैं मैं उनका स्वागत कर रहा हूं, और वो आगे बढ़ेंगे उनको उनका विकास होगा महाराष्ट्र का विकास होगा हर एक चप्पे चप्पे का विकास होगा हर एक तालुका जिले का विकास होगा एक अरे जाऊ दे ना काय बस नाय येण्याचा बघा मी सांगते तुम्हाला की बाळासाहेबांचे विचार पुढे नेले असते बाळासाहेबांच्या विचारांवर निष्ठा ठेवली असते ते नरकातला स्वर्ग स्वर्गातला नरक हे नरक बघण्याची वेळ आली नसती त्यामुळे बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांनाच अशा प्रकारचं हे सगळं बघण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून ज्यांनी बाळासाहेबांच्या विचाराशी बेमानी केली ज्यांनी काँग्रेसबरोबर घरोबा केला ज्यांनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली धनुष्यबान दावणीला बांधला त्याच्यातून आम्ही एक जो काही बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे तो प्रयत्न लोकांनी ॲक्सेप्ट केलेला आहे लोकांनी स्वीकारलेला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आम्हाला विधानसभेमध्ये भरघोस असे यश मिळालं जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालेलं आहे कामावर आणि विकासावर शिक्कामोर्तब केले त्यामुळे मी एवढंच सांगेन की वूट सूट मोदीजी आणि अमित भाई यांच्यावर टीका करण्याचं जे काही काम लोक करतायत त्यामुळे त्यांचं पाप झाकलं जाणार नाही कारण त्यांनी पाप केलेलं आहे बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोध जाऊन काँग्रेसची हात मिळवणी करून सत्ता मिळवण्याचं काम केलं आणि त्यामुळे किती त्यांनी मोदीजींवर अमित भाईंवर किती आरोप केले किती काही केलं तरी सुद्धा देश देशातली जनता आता मोदीजींच्या मागं आहे पाकिस्तानला जशाच तसा धडा शिकवण्याचं काम कोणी केलं आतापर्यंत सव्वीस अकरा तसरा इथे हल्ला झाला बॉम्बस्फोट झाले तेव्हा त्या ते राज्यकर्त्यांनी कधी तोंडातून शब्दही नाही काढला आपल्या आप सैनिकांची मुंडकी छापटून पाकिस्तानमध्ये घेऊन गेले आतंकवादी पुलवामाचा हल्ला झाला पण एक मात्र एकमेव प्रधानमंत्री जो जो बाप बाप होता है उन्होंने दिखा दिया है पाकिस्तान को की से अगर पंगा लोगे तो आपकी ये हालत करेंगे। आणि आपण काय केलं आहे आतंकवादी हड्डे उद्ध्वस्त केले आपण एअर त्यांच्या बेस उद्ध्वस्त केल्यात आणि याच्यामध्ये यामध्ये आपण कुठल्याही नागरिकाला त्रास दिला नाही आणि म्हणून जशास तसं उत्तर देण्याचं काम ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांनी केलंय त्यांच्यावर तुम्ही टीका करता त्यांच्यावर आरोप करता त्यांनी देशाचं नाव पुरं जगामध्ये रोशन केलं आणि म्हणून तुम्ही कितीही त्यांच्यावर आरोप केले मोदीजींवर अमित भाईंवर तरीसुद्धा त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना मदत केली बाळासाहेबांनी खुले मनाने त्यांना कारण त्यांनी हिंदुत्वाचा विचार पुढे नेला मोदीजींनी तुम्ही हिंदुत्वाचा विचार तर खड्ड्यात घातला म्हणून तुम्हाला त्यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार मोदीजींवर आणि अमित भाईंवर बिलकुल नाही तुम्ही जेवढं त्यांच्या विरोधात बोलाल तेवढे तुम्ही खड्ड्यात जाल आणि देश त्यांच्या पाठीशी उभा राहील सर उद्धव ठाकरे मला नरेंद्र मोदींनी की नजा आहे माझ्या शिक्षा आणि माझ्या सरी त्यांनी घेऊन सरकार स्थापन केली